देवबाग येथील श्री देव विठ्ठल रखुमाईचा जत्रोत्सव शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी साजरा होणार आहे.
उठ पंढरीच्या राजा, फार वेळ झाला, थवा वैष्णवाचा दारी दर्शनाशी आला, दर्शनाशी आला. उठ पंढरीच्या राजा, फार वेळ झाला, थवा वैष्णवाचा दारी दर्शनाशी आला, दर्शनाशी आला. उठ पंढरीच्या राजा.
पवित्र देवस्थान, भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचं प्रतीक म्हणजे विठ्ठल रखुमाईचं मंदिर. इथला सूर्योदय असो किंवा सूर्यास्त, अगदी एकाच ठिकाणी उभं राहून आपण पाहू शकता. कार्तिक कृष्ण प्रतिपदेला इथलं चंद्रदर्शन विलोभनीय असतं. आषाढी एकादशीला भाविक दर्शनाला येतात. जत्रोत्सवासाठी सकाळी श्रींच्या मूर्तीची नित्यपूजा, अभिषेक, दिवसभर देवदर्शन, ओटी भरणं पारंपरिक विधी होतात. श्रींच्या पालखीची मंदिराभोवती परिक्रमा हा क्षण तर विलक्षणीय असतो. दिंडीच्या वेळेस वारकरी भाविक विठ्ठलाच्या नामाने भारावून जातात. दिंडीत बालगोपाळ तेवढ्याच उत्साहाने भाग घेतात. मंदिरात सुमधुर भजनाचा आनंद काय वेगळाच असतो. 28 तारीखचा जत्रोत्सवाला आपण उपस्थित राहून त्याचा देवबाग दशक्रोशीतील सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन देव विठोबा देवालय देवबाग विश्वस्त व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. जत्रोत्सवात तुम्ही सगळ्यांनी पावण्या सोयऱ्यांका घेऊन पांडुरंगाचो आशीर्वाद घेऊक येवचा असा. मग येतास ना? जय हरी विठ्ठल, जय रखुमाई, जय हरी विठ्ठल, जय रखुमाई.